नमस्कार, मी उमेश आणि नवमहाराष्ट्र टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या राजकीय वर्तुळामधून या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातली सध्या स्थिती बघितली तर पाच मतदारसंघ, पाच विधानसभा अशा आहेत ज्या फिक्स आहेत. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तडजोड होईल असं सध्या तरी वाटत नाही. नवमहाराष्ट्र टाइम्सच्या पोलनुसार या ठिकाणी काही ठिकाणी भाजप सत्तेमध्ये येऊ शकते, तर काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, तर काही ठिकाणी काँग्रेसची सत्ता या ठिकाणी शाबूत राखण्याचं राहण्याचं सध्या परिस्थिती सध्या दिसत आहे. तर सर्वप्रथम आपण बघितलं तर सांगली शहर अर्थातच सांगली विधानसभा जी आहे या ठिकाणी आमदार सुधीर दादा गाडगीळ हे या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत आणि या ठिकाणी हेच उमेदवार साधारण निवडून येतील अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. वाळवा इस्लामपूर मतदारसंघातून या ठिकाणी मोठी फाईट होताना दिसत आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार जे यांचे विद्यमान आमदार आहेत जयंतराव पाटील यांचा मुकाबला या ठिकाणी निशिकांत दादा भोसले पाटील जे राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटातून उमेदवारी अधिकृत उमेदवारी दिलेली आहे. परंतु साधारण मागील काही कालखंड बघितला किंवा लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर या ठिकाणी जयंत पाटलांनाच या ठिकाणी साथ किंवा प्रतिसाद दिल्याचं या ठिकाणी दिसत आहे. तर तिसरा जो मेन जो संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेला जो तालुका असतो तो तासगाव तालुका पश्चिम महाराष्ट्रातला. तर त्या पश्चिम महाराष्ट्रातील तासगाव तालुक्यामध्ये सुद्धा सध्या सातत्याने रोहित आर आर पाटील जे आर आर पाटील यांचे सुपुत्र आहेत यांच्याकडे उमेदवारांचा या ठिकाणी मतदारांचा कल या उमेदवाराला मिळालेला दिसतोय. तर साधारण अजितदादा पवार यांच्या गटातून राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती अधिकृत उमेदवार संजय काका पाटील जे विद्यमान माजी खासदार होते, तसेच सध्या विद्यमान आमदार जे आहेत रोहित पाटील यांच्याकडे सध्या या ठिकाणी कल दिसत आहे. तर पलूस कडेगाव मतदारसंघातून विश्वजित कदम विरुद्ध संग्राम देशमुख हा सामना जरी पाहायला मिळाला तरी सुद्धा या ठिकाणी विश्वजित कदमांची काही ठिकाणी कामं दिसून येतात तर काही ठिकाणी कामं दिसून येत नाहीत. परंतु या ठिकाणी नक्कीच काँग्रेसला या ठिकाणी कोणताही घाबरण्याची गरज नाही असं सध्या तरी वाटतंय. कारण जनतेतून या ठिकाणी एक सहानुभूतीचं राजकारण असेल किंवा या ठिकाणी एक झुकता कल असेल जो पतंगराव कदमांच्या घराण्याकडे आहे आणि निश्चितच याचा नक्कीच फायदा होईल. विश्वजित कदम काँग्रेस पक्षातून या ठिकाणी अधिकृत उमेदवार आहेत. डॉक्टर विश्वजित कदम यांना कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी तडजोड करायची गरज लागणार नाही असं सध्या तरी वाटतंय. उमेदवार जे आहेत हे विश्वजित कदम यांच्याकडे जनतेचा साधारण सत्तर टक्के जनतेचा या ठिकाणी जो झुकता कल दिसतोय तो विश्वजित कदम जे आहेत यांच्याकडेच आहे.
तर या ठिकाणी जत जो विधानसभा आहे या ठिकाणी सुद्धा ओबीसी वर्ग अत्यंत प्रमाणामध्ये असल्यामुळं या ठिकाणी गोपीचंद पडळकर हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, हे सुद्धा निवडून येण्याची दाट शक्यता सध्या दिसत आहे. त्या मिरज जो भाग आहे, मिरज विधानसभा या ठिकाणी सुरेश खाडे यांना या ठिकाणी विरुद्ध जे पक्ष आहेत यांच्याकडून टक्कर देण्याचा प्रयत्न सध्या सुरू होत असला तरी सुद्धा या ठिकाणी मिरज भागामध्ये मिरज विधानसभेमध्ये सुरेश खाडे जे विद्यमान आमदार आहेत, तसेच सध्याचे कामगार नेते सुद्धा आहेत, तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा असल्यामुळे या ठिकाणी त्यांना टक्कर देणं अशक्य जाईल असं सध्या तरी वाटतंय. सुरेश खाडे या ठिकाणी निश्चितच सत्तर ते पंच्याहत्तर टक्के या इतक्या मत अधिक्याने निवडून येतील यात काही शंका नाही. विधानसभा क्षेत्र आहे विटा खानापूर आटपाडी हा विधानसभा क्षेत्र. या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे जे मुख्यमंत्री आहेत आपले एकनाथरावजी शिंदे यांचा अधिकृत उमेदवार सुहास बाबर हे आहेत आणि या ठिकाणी नक्कीच शासनाच्या ज्या योजना असतील किंवा शासनाने दिलेल्या ज्या या ठिकाणी सुविधा सुखसोयी असतील यांचा विचार करून नक्कीच माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा गट या ठिकाणी निश्चितच विजयी होण्याची दाट शक्यता आहे. सुहास बाबर हे सुद्धा या ठिकाणी साधारण पन्नास टक्के ते साठ टक्केच्या फरकाने या ठिकाणी निवडून येतील यात काही शंकाच नाही. Navmaharashtra Times चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हा पाच उमेदवार हा पाच मतदारसंघांचा जो पोल आहे तो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये कोणत्याही राजकीय उमेदवाराचा किंवा राजकीय पक्षाचा हस्तक्षेप नसून हा आपला एक वैयक्तिक चॅनलचा पोल आहे आणि आपण केलेल्या सर्वेनुसार आपण या ठिकाणी हा पोल किंवा हा रिझल्ट मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्यालाही यामध्ये काही शंका असेल किंवा काही या ठिकाणी आपले मत असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.